महानगरपालिका चाललेल्या घोटाळ्यांविषयी आम्ही प्रेस घेतली विषय असा होता की मागील दोन हजार तेरापासून ते दोन हजार बावीस पर्यंतच्या ऑडिट रिपोर्टच्या रिपोर्टनुसार नगरपालिकेत पंचवीस कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचे आम्ही प्रूफ कागदपत्रे प्रूफ आणि कागदपत्रे प्रेसमध्ये ठेवलेली त्रे आहे त्याच्यामध्ये असं त्याच्यामध्ये असं झालेलं आहे की सगळ्यात पहिली गोष्ट तर नगरपालिकेने ज्या गुत्तेदाराला स्वच्छतेसाठी गुत्ते दिलेले आहेत त्याला फक्त मुदतवावर देऊन आणि एकाच गुत्तेदाराला सलग सात आठ वर्ष काम दिलेलं आहे त्यांनी निविदा काढलेल्या नाहीत आणि स्पर्धात्मक दराप्रमाणे त्यांनी नगरपालिकेला अजून दुसऱ्या कोणत्याही गुत्तेदाराला बोलवलेलं नाही त्याच्यामुळे हे गुत्तेदार आणि नगरपालिकेचे अधिकारी यांचे संगणमत आहे असे स्पष्ट दिसून येते त्यांना त्यांनी लूट वाजवलेली आहे स्वच्छता स्वच्छतेच्या नावाखाली त्याच्यामध्ये त्यांनी कधी करारनावा केलेला नाही तांत्रिक मंजुरी घेतलेली नाही घंटागाड्या किती दिवस वापरल्या किती कचरा उचलला किती फिऱ्या मारल्या मजुरांचे वेतन आणि चालकांचे वेतन किमान वेतन त्यांनी दिलेले नाही आणि त्यांचा विमा काढलेला नाही टी डी एस जी एस टी कपात केलेली नाही कपात एखाद्या वेळेस केली असेल तरी ती शासन दरबारी भरणा केलेली नाही आणि मग किती ट्रॅक्टर ट्रॅक्टरने कचरा उचलला क्षेपणभूमीपर्यंत कचरा घेऊन गेला त्याचे किती चकरा झाल्या गा। सामनगावपर्यंत त्यांनी किती किती टन कचरा घेऊन गेला त्याचा कोणताच रेकॉर्ड हिशाव किंवा अभिलेखे नगरपालिकेकडं नाही सामनगावामध्ये कचरा नेऊन टाकता तिथं कचऱ्याचे पहाडचे पहाड तयार करून ठेवलेले आहेत नगरपालिकेने खरं म्हणजे विंड्रो प्लॅट प्लॅटफॉर्म बनवून त्यांनी त्या कचऱ्याचे विघटन करून त्या कचऱ्यापासून खत निर्मिती करून उत्पन्न वाढवणे गरजेचे होते परंतु फक्त तिथे जाऊन कचरा टाकला जातो डंप केला जातो तिथं सिस्टम म्हणजे असं काहीच बनवून ठेवलेलं नाही विंड्रो प्लॅटफॉर्म म्हणजे तुम्हाला छोटे छोटे थर बनवून कचऱ्याचे विघटन करावे लागतात ओला कचरा सुका कचरा वेगळा करावा लागतो पण तिथे तसं दिसून आलेलं नाही वीस वीस फुटाचे थर तिथे दिसून आलेले आहेत कचऱ्याचे आणि नंतर ती खतनिर्मिती करावी लागते मागील दोन हजार एकोणीस वीसमध्ये त्याचा आदेश आला होता आणि त्याच्यासाठी पैसे पण खर्च करण्यात आले आले होते जवळपास पाच कोटी रुपये तीन ते पाच कोटी रुपये त्याच्यातला एकही रुपये न लावता तशाच्या तशा कचऱ्याचे थप्पी आणि थर भरण्याचे काम सुरू आहे न खत निर्मिती चालू आहे ना न ते कचऱ्याचे थर छोटे करण्याचे काम चालू आहे नगरपालिके शहरातून किती कचरा उचलते किती आणि किती ट्रॅक्टर कचरा उचलते आणि किती घंटागाळ्या वापरते त्याचा पण हिशोब नाही नगरपालिकेने एवढे वाहनावर खर्च सुद्धा स्वतःचे ट्रॅक्टर विकत घेतलेले नाहीत ते ट्रॅक्टर किरायाने घेतात मागील दहा वर्षापासून नगरपालिका ट्रॅक्टर किरायाने घेते पण किती ट्रॅक्टर घेते किती फेऱ्या मारते किती टन कचरा उचलते त्याचा पण हि नाही एकाच कंत्राटदाराला ते कंत्राट देतात अशा प्रकारे खूप मोठा घोटाळा नगरपालिकेत झालेला आहे त्यांनी त्यांनी एकोणीस दोन हजार अठरा ते वीसपर्यंत दोन वर्षात एक लाख किलोमीटर सफाई दाखवून करोड रुपये उचललेले आहेत ते पण दीडशे किलोमीटर प्रतिदिवस या या दराने म्हणजे याप्रमाणे दीडशे रुप दीडशे किलोमीटर प्रतिदिवस त्यांनी सफाई दाखवलेली आहे आता दीडशे किलोमीटर मग म्हणजे जालनापासून नगरपर्यंत आता एका दिवसात एवढं लांबचं काम होऊ शकतं का त्यांनी साठ नाळे दाखवले पण झाले साठ नाळे कुठे आहेत त्यांची लांबी रुंदी खोली काहीच त्यांनी त्याचा उल्लेख केलेला नाही आहे आणि ती सफाई कधी केली किती ओपन गटाऱ्यांची सफाई केली किती बंदिस्त घटनांची सफाई केली त्याचा पण हिशोब नाही आहे फक्त कागदोपत्री दाखवून त्यांनी पैसे उचललेले आहेत आमची अशी मागणी आहे हे सर्व घोटाळे जे झालेले आहेत जे त्यांनी कागद कागदावर घोटाळे करून पैसे उचललेले आहेत कागदावर दाखवून त्यांनी त्याचं कागदपत्र घेऊन जनतेसमोर यावे अजून एक आमची एक विनंती आहे की मागच्या वेळेस आम्ही जो पन्नास कोटीचा घोटाळा जाहीर केला होता दाखवला होता किंवा आरोप लावला होता त्याचे खंडन करत महानगरपालिकेनं आम्हाला पत्रकार म्हणून असे पत्र पाठवले होते की अंदाज समिती आणि विभागीय आयुक्त यांनी त्यांना क्लीनचीट दिलेली आहे आमची मागणी अशी आहे पुढच्या दिवशी जाऊन आम्ही लेटर दिलं महा आयुक्तांना की जे ज्या कागदोपत्र आधारे क्लीन क्लीनचीट मिळाली अंदाज समितीची किंवा विभाग विभागीय आयुक्तची ते कागदपत्रं आम्हाला दाखवण्यात यावे किंवा जनतेसमोर खुले करण्यात यावे सुदैवाने अर्जुनरावजी खोतकर आपले आमदार हे अंदाज समितीचे अध्यक्ष आहेत आणि ते जाणण्यातच आहेत तर त्यांच्या आपल्यामार्फत त्यांनाही आमची विनंती आहे की अंदाज समितीने जो महानगरपालिकेचा अहवाल तयार केलेला आहे त्यांनी त्याच्यामध्ये महानगरपालिकेच्या भ्रष्टाचाराला आम्ही विचारलेल्या प्रश्नांना किंवा ठेवलेल्या आरोपांना जर क्लीनचीट दिली असेल तर कसे सांगावे जर क्लीनचीट दिली नसेल तर आयुक्तांना त्वरित बडतर्फ करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करून चौकशी समिती नेमावी ही आमची स्पष्ट मागणी आहे